मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरला प्रथमच सार्वजनिक श्री कानबाई मातेचा उत्सव अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये साजरा. सातपूर कॉलनी, सावरकर नगर, अशोकनगर, शिवाजीनगर भागातून कानबाई मातेची भव्य मिरवणूक.
हो, हा सर्व कानबाई माता विसर्जनासाठी सर्व आलेले भक्त, सर्व पक्षीय, सर्व राजकीय, सर्व बंधू भगिनी यांचे मी कानबाई उत्सव समिती अध्यक्ष राजू पाटील यांच्यातर्फे सर्वांचे अगदी मनापासून आभार मानतो की सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि असाच प्रतिसाद याच्या पुढे कायमस्वरूपी आणि राहणार राहावा. कानबाई माता पुढे याच्या पुढे खूप जोरात आला आहे.
आता कसं जमलं का नाही?
खास अहिराणी शैलीतील गाणी, कानबाईची सजवलेली मूर्ती, सुवासिनींची पूजा, सातपूर कॉलनी, सावरकर नगर, अशोकनगर, श्रमिक नगर, शिवाजीनगर, गंगापूर रोड येथे रस्त्या रस्त्यामध्ये होणारे स्वागत, फटाक्यांची आतषबाजी, महिलांच्या फुगड्या अशा उत्साहपूर्ण वातावरणामध्ये श्री कानबाई मातेची मिरवणूक काढण्यात आली. श्री कानबाई माता सार्वजनिक उत्सव समितीतर्फे संस्थापक अध्यक्ष श्री राजेंद्र पाटील यांच्या पुढाकाराने आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने या कार्यक्रमाचे सातपूर विभागात प्रथमच आयोजन करण्यात आले. सातपूर कॉलनीतील सप्तशृंगी देवी मंदिरापासून मिरवणुकीस प्रारंभ झाला. महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकरअण्णा पाटील, सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष लोकेश बाळा गवळी यांनी कानबाई मातेची पूजा केली. समितीचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र पाटील, कोर कमिटीचे पदाधिकारी शंकर नाना पाटील, भगवान उर्फ मोठाभाऊ पाटील, सुधाकर सिसोदे, प्रकाश महाजन, सुरेश मोरे, गणेश बोलकर, हेमंत शिरसाट, नाना वाघ, किरण देशमुख, राहुल पाटील, रवींद्र अहिरराव, कैलास कुंभार, सतीश सूर्यवंशी, राजेंद्र जाधव, राजेंद्र चौधरी, उमेश जोशी, दीपक देसले, पंकज सानप यांनी मिरवणुकीस प्रारंभ केला. या मिरवणुकीच्या समारोप प्रसंगी आमदार सौ सीमाताई हिरे सहभागी झाल्या होत्या. या मिरवणुकीत माजी महापौर दशरथ आप्पा पाटील, ज्येष्ठ नगरसेवक शशिकांत जाधव, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलासअण्णा शिंदे, माजी प्रभाग सभापती नंदुशेठ जाधव, माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, श्रीमती इंदुबाई नागरे, सौ पल्लवी पाटील, तसेच सौ जान्हवी तांबे, सौ कल्पना पाटोळे, सौ रोहिणी देवरे, सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील पाटील, नितीन बाळा निगळ, गौरव नंदुशेठ जाधव,
गौरव बोडके,
भरत शिरसाट, पोपटराव जेजूरकर,
संजय भाऊ जाधव,
समाधान देवरे, किरण पाटोळे, रमेश साळुंखे, देवा जाधव, गोकुळ नागरे, नरेश सोनवणे, सी एम मनोज तांबे, मच्छिंद्र माळी, अनिल माळी,
संजय नाना गायकवाड, संदीप भालेराव,
रवी देवरे, प्रभाकर कदम, राजेश दराडे, चारुदत्त आहेर, पंकज निकम आदी सहभागी झाले होते. समितीच्या पदाधिकारी कार्याध्यक्षा सौ गीता संजय जाधव, उपाध्यक्ष गुलाब माळी, सचिव संजय राजपूत, सहसचिव दिनेश कोठावदे, खजिनदार वसंत सोनवणे, दीपक बडगुजर, प्रभाकर कदम तसेच महेश सोनगीरकर, नामदेव पाटील, रमेश ठाकरे, विजय शिरसाट, जितेंद्र बागुल, लोटन वाघ, ज्ञानेश्वर पाटील, शीतल लोहार, राजू भावसार, विठ्ठल राजपूत, दिलीप जैन, राजू कुमावत, प्रकाश ठाकूर, हंसराज पवार, विनोद पाटील, अविनाश पाटील, बबलू वसईकर यांनी मिरवणुकीचे आयोजन केले. या मिरवणुकीत मूळ खानदेश भागातील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.